राज्य शासनाने मागील हंगामात असणाऱ्या एक रुपयात पीक विमा योजनेत यंदा बदल केला. यंदाच्या पीक विमा योजनेतील नवी नवीन नियमावलीत जाचक अटी असल्याची तक्रार करीत शेतकऱ्यांनी योजनेकडे पाठ फिरवल्याचे चित्र आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेत सहभागी व्हावं यासाठी शासनानं दिलेली मुदतवाढ पंधरा ऑगस्ट रोजी संपली आहे. या मुदतवाढीनंतरही मराठवाड्यातील शेतकऱ्यांकडून विमा योजनेला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. यंदा केवळ चाळीस टक्के शेतकरीच विमा योजनेत सहभागी झाले. उर्वरित साठ टक्के शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवल्याचे दिसून आले. लहरी निसर्गाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान पीक विमा योजना एक वरदान ठरली आहे. गतवर्षी मराठवाड्यातील बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे बारा शेतकऱ्यांनी तब्बल सत्याहत्तर लाख चोपन्न हजार अडतीस पीक विम्याचे अर्ज दाखल केले होते. यंदा मात्र शासनाने नवीन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक विम्याचा प्रीमियम भरणे बंधनकारक आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामापासून राज्यात एक रुपयात पीक विमा योजना राबवण्यात येत होती. शेतकरी केवळ एक रुपया भरून या योजनेत सहभागी होऊ शकत होते. मात्र आता राज्य सरकारने ही योजना बंद केली आहे. आता शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के, रब्बी हक हंगामासाठी दीड टक्के आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या पाच टक्के एवढा हप्ता भरावा लागणार आहे. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकूण चार ट्रिगरच्या आधारे भरपाई दिली जात होती. नवीन बदलांनुसार यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हवामानातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे तीन ट्रिगर रद्द करण्यात आले आहेत. यासोबतच उंबरठा उत्पादनाच्या आधारेच शेतकऱ्यांना भरपाई दिली जाईल. शिवाय ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. पीक विम्यातील बोगसगिरी रोखण्यासाठी हे बदल केल्याचे सरकारचे म्हणणे आहे. विमा योजनेतील हे बदल शेतकऱ्यांना पसंत नसावेत, कारण विमा अर्ज दाखल करण्याच्या सुरुवातीपासूनच शेतकरी या योजनेबाबत उदासीन असल्याचे दिसले आहे. तीस जुलै या अंतिम तारखेपर्यंत मराठवाड्यातील केवळ अडतीस टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला. उर्वरित शेतकऱ्यांनी यात सहभाग नोंदवावा यासाठी शासनाने योजनेची मुदत पंधरा ऑगस्टपर्यंत वाढवली. मात्र मागील पंधरा दिवसात शेतकऱ्यांनी फारसा प्रतिसाद दिला नाही. पंधरा ऑगस्ट अखेर मराठवाड्यातील चौदा लाख चव्वेचाळीस हजार पाचशे पंधरा शेतकऱ्यांनी पन्नास लाख त्र्याण्णव हजार आठशे सत्तेचाळीस पीक विमा अर्ज विमा कंपन्यांकडे दाखल केल्याची माहिती कृषी विभागाने दिली. यावरून गतवर्षीच्या तुलनेत यंदा केवळ चाळीस टक्के शेतकऱ्यांनी विमा योजनेत सहभागी नोंदवला.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील अँड ऑन कव्हर्स काढल्यामुळे तसेच विमा हप्ता ॲग्रीस्टॅक शेतकरी नोंदणी अनिवार्य केल्यामुळे चालू वर्षात खरीप हंगामातील पीक विमा नोंदणी कमी झाली आहे. खरीप हंगामातील शेतकऱ्यांनी जेवढं पेरले तेवढीच नोंद पीक विम्याच्या अर्जात करावी, असे आवाहन कृषी विभागाकडून खोट्या माहितीवर विश्वास न ठेवता यंदाच्या शासन निर्णयात काय बदल करण्यात आले याची माहिती घेऊनच अर्ज भरण्याचे शेतकऱ्यांना सांगितलं आहे. बोगस विमा उतरवल्याचे आढळून आल्यास संबंधित खातेदाराचा आधार क्रमांक पाच वर्ष काळ्या यादीत टाकून त्याला पाच वर्ष कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ देण्यात येणार नाही, असे शासनाकडून सांगण्यात आले आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.